शेतकरी बांधवांनो नमस्कार, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार शनिवार, 24 जानेवारी 2026. तर मित्रांनो, आज आपण आले चाळीसगाव गाय बाजारामध्ये. तर मित्रांनो, या ठिकाणी भरपूर गाई आलेले आहेत आणि प्रॉपर या ठिकाणी दावणी पण असतात. मित्रांनो, तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीच्या जर HF गाई खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो. या ठिकाणी मित्रांनो, HF Jersey आणि गावरान खिल्लार अशा गाई पण आलेल्या असतात. मित्रांनो, पाहू शकता बाजार कसा भरलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण गायींच्या किमती, या ठिकाणी व्यवहार कसे होतात, पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर गाई आलेले आहेत. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती आणलेले आहेत आपण आज?
गाई आता पाच आहे.
पाच गाई आहेत.
हो, बाजार आता सुरुवात आहे.
कसा आहे बाजार वगैरे आजचा? बाजार सुरुवात झालेली आहे आता. पाच गाई आणलेली आहेत. कुठली खरेदी असते आपल्याला?
लोणीची काही आळ्या.
लोणीची ना बाकी शेतकऱ्यांची खरेदी असते, बरोबर.
हो.
तर आपण गाभण गाईची आणि जनलेल्या गाईची काय गॅरंटी देता मग?
गाभण गायची मायांग आणि मुकासड.
बरोबर.
दूध शांत काढू दिलं पाहिजे.
हो.
बाकी काही नाही.
आणि जनलेल्या गाईची आपल्याला लाईव्ह मिल्किंग चेक करून देता आपल्याला या ठिकाणी.
जनलेल्या गायची शांत दूध काढू दिलं पाहिजे.
तर काय किमती असणार आहे एक नंबर गायची?
आता हिला फायनल 65ला द्यायची.
फायनल 65ला द्यायची आपल्याला.
500 इकडे तिकडे होती.
बरोबर. काही मागणी वगैरे केली कोणी?
चालू आहे, मागू राहिले.
मागू राहिले का?
मागू राहिले.
55 पर्यंत मागू राहिले. ही बाजूची?
हा, ही पण त्याच रेंजची.
त्याच रेंजची द्यायची आपल्याला ही पण ही. तर मित्रांनो, 65 मध्ये द्यायची, ती पण 65ला द्यायची आपल्याला.
ही फायनल 51,000
ही फायनल 51ला द्यायची. तर मित्रांनो, आज त्यांनी पाच गाई या ठिकाणी आणलेल्या आहेत. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या जर गाई खरेदी करायची असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे. काय दुधाची क्षमता असणार रेंजवाली?
तरी 7 ते 8 लिटर एका टायमाला प्रत्येक गाय दूध दिली.
म्हणजे 13-14 लिटरचा?
हो, 15 लिटर दूध दोघं टायमाचं.
शंभर टक्के. बरोबर. तर मित्रांनो, शेतकरीला परवडेल अशा किमतीच्या गाई आणलेल्या आहेत. तुम्हाला जर या ठिकाणी जर काही खरेदी करायची असेल, यांची घरी पण दावण असते लोणी मार्केटची किंवा या ठिकाणी मध्ये पण दावण असते. मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी.
गाई पाच आहे ना.
हे पहा, इकडे भरपूर गाई आलेल्या आहेत. तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी खरेदीसाठी आणि कॉन्टॅक्ट करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, पाहू शकता, तुम्हाला आता गाय मागून दाखवतो मी. हे जनलेली आहे तिकडे. हे पहा मित्रांनो, हे पहा, आता ही पण आहे इकडे. ही गाय आहे मित्रांनो, ही पाहू शकता आपण या ठिकाणी. चांगल्या दुधाच्या गॅरंटीच्या गाई आहेत मित्रांनो. इकडे पण ही गाय आहे, पाहू शकता आपण. तर संपूर्ण गायींची आपण या ठिकाणी किमती वगैरे सांगितल्या. दुधाची क्षमता मित्रांनो 14 ते 15 लिटरची क्षमता असणार आहेत. तुम्हाला जर खरेदी करायची असेल तर तुम्ही येऊ शकता या ठिकाणी. चांगल्या क्वालिटीच्या गाई असतात मित्रांनो, शेतकरीला परवडेल अशा किमतीमध्ये पाहू शकता आपण. तर आपलं नाव, नंबर सांगा बरं.
माझं नाव चेतन कोमल सिंग माले, गाव वरखेडे, नंद 7 किलोमीटर गाव.
बरोबर. Mobile number?
9545111022.
954511 1022.
1022.
तर मित्रांनो, यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असतो चेतन माले म्हणून. ज्यांना पण जर चांगल्या क्वालिटीच्या आणि चांगल्या दुधाचे आणि खात्रीशीर व्यवहार करून घ्यायचा असेल तर यांच्याशी संपर्क साधून क्वालिटीच्या गाई नक्की खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर गाई आलेल्या आहेत मित्रांनो. आणि या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह मिल्किंग चेक करून पण दाखवणार आहे आपण. हे पहा इकडे समोर, आता ही समोर आता लाईव्ह मिल्किंग चालू आहे मित्रांनो.
नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही घेतली का?
विकली आम्ही.
तुम्ही विकली का?
हो.
कोणाला दिली?
ती इंदूरला दिली.
असं आहे का? कसं आलेला आहे व्यवहारित वाला?
ती पारोटी ती.
नाही, व्यवहार कितीला झालेला आहे असं?
ती 40,000 दिली.
40,000ला दिली. आणि काय दुधाची क्षमता असणार हिचीवाली?
तिची काय तिला फक्त 5-5 लिटर दूध आहे.
पाच पाच सांगितले दोघा टाइमला. तर मित्रांनो, 40,000ला व्यवहार झालेला आहे. दुधाची क्षमता ही पाच पाच असणार आहे. आणि किती वेंदा होता ती?
पहिला रोज आणली ती.
पहिला जनलेली आता ही. बरोबर. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लाईव्ह मिल्किंग चेक करून देणार आहे मित्रांनो. अतिशय चांगला व्यवहार झालेला आहे. बरेच शेतकरी बांधव या बाजारामध्ये येत असतात मित्रांनो. या बाजारामध्ये आपल्याला HF Jersey किंवा गावरान गाई पण विक्रीसाठी उपलब्ध असतात. बाकी गिरी पण असतात. बाजार चांगला आहे, शनिवारचा बाजार असतो. हे पहा, इकडे पण भरपूर दावणी बांधलेले आहेत, पाहू शकता या ठिकाणी. आता हे मोठे व्यापारी आहे मित्रांनो, यांची फुल मोठी दावण असते या ठिकाणी. पाहू शकता आपण या ठिकाणी भरपूर गाई या ठिकाणी आलेले आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकलेला असो. तुम्हाला जर या ठिकाणी गाई खरेदीसाठी यायचं असेल तर तुम्ही येऊन खरेदी करू शकता मित्रांनो. हे पहा, पूर्ण दावण भरलेली. हा जो बाजार आहे मित्रांनो, फक्त गाईंचा बाजार इकडे. बाकी समोर बैलांचा बाजार असो आणि इकडे एक म्हशींचा बाजार असो मित्रांनो. हे पहा, हे पहा, किती गाई आलेले आहेत मित्रांनो. भरपूर गाई आहेत. इकडे पण गाई आहेत मित्रांनो. बरेच गाई या बाजारामध्ये आलेले असतात.
देखो लेट इधर लो वीडियो.
नमस्कार. हा भाऊ.
ये देखो, ये छह दांत बैठी है.
ये छह दांत है क्या? कितने लाए अभी आज?
हाँ, अभी पांच लाया था.
पांच लाए थे.
हाँ, एक बिक गया अभी, छह रहा था.
अभी हाँ, अभी पांच रह गए अभी.
एक बिक गई, पांच रह गए. ये जनी हुई है, इसके पहले 10 लीटर दूध है.
ये जनेली क्या अभी? बराबर. दोनों टाइम का कितना देंगे ये?
दोनों टाइम का 10 लीटर दूध है अभी.
10. क्या ऑफर क्या इस वाले अभी?
हाँ, इसके वाले 55 बोलने के.
55,000 है. किसने मांगी मंडी में अभी?
हाँ, अभी तो उतरे, अभी मांगे नहीं.
हाँ हाँ,
और ये भी अभी चार दांत है.
ये चार दांत है अभी. इसकी ये भी चार चार दांत है अभी.
हाँ, ये भी चार चार दांत जोड़ा है.
इनकी क्या ऑफर है दोनों की?
इनके 75 के भाव से बोलने के.
75 के भाव से. व्यवहार में और कम ज्यादा हो जाएगा?
हाँ, कम ज्यादा कर डालेंगे.
पर इसका मिल्किंग कितना देंगे दोनों टाइम का ये?
ये दोनों टाइम का 10 दे रही, पाँच पाँच.
पाँच पाँच दे रहे दोनों टाइम का ये. ये भी आपने वाली है क्या?
हाँ, ये भी अपनी.
इसकी क्या ऑफर है?
ये इसके 80,000 रुपये बोलने की.
80,000 बोलने का है.
हाँ, 20 वाला चाहिए.
व्यवहार में किसने मांगी अभी ये?
अभी नहीं, अभी जो उतरे अभी मांगनी.
अभी आया माल. काकी खरेदी होती अपने वाली?
अपनी खेड़े पाड़े खेड़े पे की खरीदी, अपन कन्नड़ के, हाँ, किसान की खरीदी.
किसानों की खरेदी होती है. बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या, चांगल्या दुधाच्या आणि खात्रीशीर व्यवहार करायचे असेल तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर देणार आहे.
ये सादा वासी है.
हे साधा आहे क्या अभी?
हाँ,
अभी क्या ऑफर है इस वाले अभी?
इसके वाले 65 बोलने के.
गाभन है क्या अभी ये?
हाँ, अभी 10-12 दिन के.
कितना दिन लेगी अभी ये? 10-12 दिन लेगी. ये वाली?
ये भी 10-12 दिन के.
10-12 दिन लेगी अभी.
हाँ,
बरोबर. तर मित्रांनो, या ठिकाणी किमती रिजनेबल आहे, शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये असताना सहा गाई आणलेल्या आहेत. एक विक्री झालेली आहे, आता पाच गाई उरलेल्या आहेत मित्रांनो. तुम्हाला गाई आता दाखवतो मी. पाहू शकता आपण या ठिकाणी गायींची क्वालिटी वगैरे चांगली असणार आहे. शेतकरीला पुरवडेल अशा गाई असतात मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी. आता सहा गाई त्यांनी आणलेल्या आहेत. तुम्हाला जर खात्रीशीर व्यवहार करून घ्यायचा असेल तर आपण नाव नंबर घेतो. आपलं नाम और मोबाईल नंबर बोलो.
मेरा नाम है शहबाज शेख. मेरा नंबर 7774 989394.
7774 989394.
हाँ.
तर मित्रांनो, यांचा आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकला असो. तुम्हाला जर चांगल्या क्वालिटीच्या गाई खरेदी करायची असेल शेतकरीला पुरवडेल अशा किमतीमध्ये तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबर आहे, तुम्ही कॉन्टॅक्ट करून गाई खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
हे पहा गाईंची, हे पहा गाईंची क्वालिटी वगैरे पहा मित्रांनो. या ठिकाणी चांगल्या क्वालिटीच्या गाई आलेल्या आहेत मित्रांनो. शेतकरीला परवडेल. चाळीसगावचा बाजार चांगला आहे. या ठिकाणी लोणी मार्केट चेंज खेडेपाड्याची बी खरेदी असते. आता या दोघांच्या किमती वगैरे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगितल्या आहेत. एकदम शांत गाई आहेत मित्रांनो आणि सुंदर गाई आहेत एकदम, पाहू शकता आपण या ठिकाणी. तर या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करा मित्रांनो.
नाही, किती दूध किती?
नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दादा. आज दोन आणल्यात, घर दोन विकल्यात.
आता दोन आहेत का इथं?
हा,
घरी दोन विकले. आता काय काय ऑफर आहे हिचवाली?
सांगायची 1.45.
सांगायला 1,45,000 रुपये.
जोडा
बाजारामध्ये कोणत्या शेतकरी बांधवांनी मागितली का?
मागू राहत त्या 85 85 नव्वद पर्यंत.
कितीपर्यंत? 85 पर्यंत मागू राहिले.
हा, द्या 1.20 1.30 पर्यंत देऊन टाका.
तुमची काय अपेक्षा आहे द्यायची मग फायनल? 1 लाख 20 किंवा 30 पर्यंत देऊन टाकायची आपल्याला ही. काय दुधाची क्षमता असणार हिचवाली?
ही 8 8.5 काढतो, ती 10 10 10.5 काढतो एका टायमाला.
हा, 8 8.5 एका टाइमला. आणि ती बाजूची जनलेली हिली किती दिवस बाकी हिला आता?
जनलेली आहे ती, काल जनले. ते 9 दिवस बाकी आहेत अजून.
9 दिवस बाकी आता ही. हिला नाही दुधाला काय अशी 8-9 एका टाइमला असणार आहेत.
जनले का रात्री जनले. दूध 8-9 काढतात ती.
तर काय ऑफर हिचवालीमध्ये यायची?
सांगा जोडायचं 1,30,000 आहे देवायचं पक्क.
बरोबर, द्यायला व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होईल. फक्त शेतकरी बांधव आपल्या दावणीला यायला पाहिजे या ठिकाणी.
हा,
तर पहा मित्रांनो, आता 8-9 दिवसाची कच्ची आहे. किती द्या पहिला आता ही?
दुसऱ्या त्याला आहे, तिसऱ्याला आहे ती.
आणि ती बाजूची तिसऱ्याला आहे मित्रांनो.
काल
हे पहा या ठिकाणी तिसऱ्याला आहे. हे पहा
हा ना शरद
इकडे पण आहेत आलेले शेतकरी बांधव. चालू व्यवहार वगैरे.
एक फोन लावतो मी, गावड्या उतरा राहणार.
बरेच शेतकरी बांधव या बाजारामध्ये आलेले असतात मित्रांनो. तुम्हाला लाईव्ह व्यवहार दाखवणार आपण.
1 लाखाला मागून राहतो.
लाखाला मागू राहिले.
हा, नमस्कार.
नमस्कार, कुठले शेतकरी बांधव?
5 मिनिटं फोन लावतो मी.
मालेगावचे.
मालेगावचे. ते कितीपर्यंत मागणी केली आपण मग?
मालेगाव सर.
आपण ते एकदाची 1 लाखाची मागणी केली दादा.
लाखापर्यंत आपण बाजारामध्ये मागितली. ते किती सांगू राहिले तुम्ही आता?
मी त्यांना 1.45 सांग, 45.
1.45.
1,45,000 सांगितलेत, म्हणजे 40-45 हजारचा अंतर आहे आता हे. नाव सांगा दादा आपल्याला,
कारभार शिवराम सूर्यवंशी, सवंदगाव.
कुठले राहणार आपण? बरोबर. तर किती गाई खरेदी करणार आहे आपण मार्केटमधून?
दोन दोन.
दोन करणार आहेत.
दोन गाई घ्यायची दादा.
आता पहिली गाय पाहताय तुम्ही आता ही.
पहिलीच वेळ.
हा, या दोन्ही पाहतोय, दोन्ही.
दोन्ही जोड्या घ्यायचा का तुम्हाला?
हा, जोड्या घ्यायच्या.
बरोबर, करा ना व्यवहार करा, देऊन टाका. शेतकरी माणसं आहे, गरीब लोक आहेत ते बी.
1 लाख रुपये.
मिटून द्या. नाही आपल्याला नाही ते.
1 आणि 25 नाही होत सर.
नाही का?
नाही, 1.25 ना 30 नाही होत नाही.
1,25,000 भावाने मागू राहिले मित्रांनो
तुम्ही सांगितलं काय होईल?
मी 1.45 सांगितलं त्यांना.
हे.
1.45.
40,000 रुपयाचे 1,40,000.
काय दादा तुम्ही
दादा माल पाहून घ्या तुम्ही, माल बी पाहून घ्या. 6 ते तर ते काय दोन्ही गाईंच्या गाई बी पाहून घ्या तुम्ही, गाई बी पाहून घ्या ना
दोघी गाईचं जोडा जोडा मागताय मित्रांनो हे. गाई पण चांगले आहेत आणि शेतकरी मालेगावकडून आलेले आहेत.
कशी मग तुम्ही ते नेमकं तर सांगा ना, असं काही बी नका ना.
तुम्ही, बोला गाई बी आहेत ना आबा, गाई पाहून घ्या तुम्ही, गाई पाहून घ्या ना.
काय गाईशी तुम्ही फक्त गाईचा विचार व पैशाचा नाही विचार.
मालचं मोल आहे दादा, मालचं मोल आहे ना.
1,25,000ला मागितले गेली. समोरच्या ते शेत आपलं व्यापारी आहेत. 1,45,000 म्हणजे सांगतायत ते व्यवहार होईल. शेतकरी माणसं आलेले आहेत मित्रांनो या ठिकाणी. करा करा, शेतकरी लोक आहेत देऊन टाका.
ए राणी सांगितलं मी एक
31.
शेवट आखरी.
गोष्ट आहे तुम्हाला.
हात
इकडे इकडे.
जाय राणी.
एक पाच.
एक पाच आणि एक वीस नाही होते दादा मग. एक पाच आणि एक वीस नाही.
एक पाच सांगू राहिले का?
हा, एक पाच आणि एक वीस नाही होतं.
ते बी शेतकरी माणसं आहेत, गरीब लोक आहेत, देऊन टाका व्यवस्थित.
तुम्ही किंमत सीधा देता रे, सीधी किंमत देना तो कैसे कर रहे?
तुम्ही व्यवस्थित मागावं.
किंमत देऊ ना रे मारले रे.
एक दहा चाल.
एक दहा आणि एक पंचवीस नाही होतं मग कसं?
तो तू आगे आगे चल रहा
मी काय म्हणतो, एक तीस सांगितलं मी शेवट.
करा बोनी, करा बोनी करून घ्या. शेतकरी लोक आहेत, तुम्ही व्यवस्थित बोला, ते बी व्यवस्थित सांगतील.
एक तीस सांगितलं आम्ही. एक तीस सांगत नाही,
अहो दादा, आपण फ्री माणसं येतो, आपल्याला कसं बी हात
व्यवस्थित बोला.
एक तीस सांगितलं
घालायचं,
शेतकरी माणसं आहेत,
मी.
बोलायचं नाही.
शेतकरी माणसांना देऊन टाकायचं, आपल्याला बोनी करायची.
बोनी करायची दादा मला बी.
तुम्ही व्यवस्थित मागा, तुम्ही व्यवस्थित सांगा दादा.
मी एवढं रिझन आपल्याला नाही चालत ते.
बरोबर.
सांगितलं मी, सांगितलं मोकळं मी. एक पंचवीस सांगितलं, एक तीस सांगितलं तुम्हाला मी अर्जंट.
जाऊ दे. सांगितलं दादांनी, विषय नाही वाढवू नका बरं.
नाही नाही,
होय.
हा, असं नाही.
मुका सोड जायची.
दादा, ही एक 50
का जावं?
एक 50.
माझे कर्ज बिन दादा, माझे कर्ज बी नाही.
1,15,000 प्रमाणे एक मागतो राहिले मित्रांनो हे.
बिलकुल सरळ माणसं येते, सरळ माणसं येते.
किती पे जा सुती पे कर रे, करना सुती पे रे,
गोचडे आहेत का? मग का गोचडे?
हा.
सुती पे करना, जाना रे
नाही ना, ते म्हणे कर्ज बी
त्या लगेच
जाना काय को काम
नाही, माझे कर्ज बी नाही.
मारल्या.
जा सुती पे काय को रे काम लगाते पट्टा बता इधर रे,
बारी मरी का दाबा कोचड्या मरी झाल्या दुसऱ्या.
एक काम करो, क्या होगा, कैसे मांगे
इधर बता रे, इधर बता.
एक
बता इधर.
अरे पहले बोलते थे उसको एक टोकन ऐसा.
पंधराच्या मागून
बताना, रुको ना, ये पकड़े.
कितना है, कितने है?
वो कैसे मांग रहे?
ये एक पंधराच्या मागून राहिला.
बोल दे क्यों क्या है तो.
कौन मांग रहा है एक 15 चे? ये तूने क्या बोला भैया?
हा, ते एक तीस बोले त्यांना.
जान दे.
अरे धंधा सीधा
भैया
नाही होत, नाही होत.
करो रे.
करा करा बोनी करा.
जान दे, हाँ ये बात है.
बोनी करा. नाही
नहीं नहीं, दलाकान से
हाँ वो है, पण इससे दे रहे क्या? एक लाख
बोल
नाही नाही
बता इधर.
ए भाऊ, मोकळं बोला.
रहे उसको, उसको घुमा दे रे, उसको घुमा
मोकला बोलने का है.
खुल्ला मग मागे लादी याच्यावर रुपया बी नाही का?
दे.
नाही, जाऊ द्या. नाही नाही दादा, मी देत नाही ना काय, मी देत नाही काय दादा.
तुम्ही हात छुआ ना. ओ काका, तुम्ही हात छुआ ना.
नाही हो, कशाला काय काहीच नाही झालं, तुम्ही फक्त वाढवायचं काम करता.
1,15,000च्या भावाने मागू राहिले मित्रांनो हे.
तुम्ही मी देत नाही काय
नाही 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 नाही.
एक मिनिट थांबता का तुम्ही? काय
बिलकुल असेल तर करा, नाही मग आम्हाला नाही
ना, मी देत नाही काय, मी
द्या ना एक
चालणार.
देत नाही.
15 आणि द्या ना, काय आणि करतो
नाही नाही नाही, द्या द्या लोक द्या द्या.
नाही.
मनी कर दे नाही आबा, नाही मनी कर दे नाही,
सोयला द्या ना.
तुम्ही खरेदी
मनी कर दे नाही,
1,15,000च्या भावाने मागू राहिले मित्रांनो, व्यापारी देत नाही.
कर दे नाही आबा.
द्यायचे आपण एवढे रिझनेबल मागवतो
नाही नाही नाही, माल देखले पहिले माल
नमस्कार नमस्कार.
हातात टाकून टाका.
माल आहे, माल. रात्री चिक गाय ठेवतो गायला, चिकाचे गाय आहे डायरेक्ट, चिकाचे गाय डायरेक्ट.
आपण नाही ना.
चिकाचा गेट मित्रांनो, चांगल्या. 1,15,000च्या भावाने मागू राहिले का?
हा मागून
मग काय अपेक्षा शेवट?
शेटजी म्हणे एक पंचवीस, एक पंचवीस शेवट आखरी.
1,25,000 रुपये आखरीपर्यंत फायनल द्यायचे आपल्याला.
हा लास्ट फायनल द्यायचं.
बरोबर. तर मित्रांनो 1,25,000च्या द्यायचे आपल्याला या ठिकाणी.
जुटू गावात उभं
पाहू शकता आपण या ठिकाणी. ज्यांना पण आपलं नाव नंबर सांगून द्या बरं.
मालचं बोल दादा. संजय चुडावण पाटील, मांडर, बोरकुंड मांडर.
Mobile number?
8407 980323 23.
8407 980323. तर मित्रांनो यांचा मोबाईल नंबर टाकलेला असतो. ज्यांना पण चांगल्या क्वालिटीचा आणि चांगला व्यवहार करून घ्यायचा असेल तर आपण यांच्याशी संपर्क साधून क्वालिटीच्या गाई नक्की खरेदी करण्याचा प्रयत्न करा. आपली घरी पण दावण असते, धुळ्यामध्ये पण असते आणि चाळीसगावमध्ये पण असते.
गरीबी चाळीसगाव असते,
आपली जी खरेदी लोणी आणि खेड्यापाड्याची असते.
लोण्या पाड्याचे खेळ.
बरोबर, चालेल, बांधा.
दादा सांगितलं तुला मी.
देना काय को बात बराबर.
म्हणे सांगा, मी 1.30 सांगेल तुम्हाला.
बोल, तुला काय म्हणणे?
मी 1.30 सांगेल.
बाबा, मागा तुम्ही आता. मी एक पंधराचे मान काय मागायचं?
बाबा, फक्त माल देखले पहिले, मालला मोल होईल.
देखील आहे.
हा, मालचा मोल होईल.
बस आता इच्छा नाही होत आपल्यावर.
असं माल होईल ते
जाऊ दे रे भाऊ, एक सतराच्या देऊन दे न मोकळा कर, जाऊ जाऊ दे रे बाबा.
नाही, म्हणे खरेदी बी नाही. नाही नाही, म्हणे खरेदी बी नाही.
काय बाई?
नाही ना, म्हणे खरेदी बी नाही आम्हाला. इथं मी काय मला पोटले नाही भेट राणी, पोटले नाही भेट राणी बाबा. तुम्ही असं माल देखले पहिले.
अरे आबा, मी बी क्लिअर मागितले नाही बस.
जर नाही काका, मी देत नाही काही.
शेवट नको. नको बोलणं.
नाही, एक
अरे तुम बताओ इधर हाथ दोनों को पाटे, तुमने भी लेना उन्हें भी लेना. बताओ, ये तुम्हारा हाथ छोड़ो, वो तुम्हारी भी एक 17 जान दो, तुम्हारी भी एक 30 जान दो, ये एक 20 को लेना देना करो.
नाही नाही, शेट नाही, नाही नाही भाई, मेरे कर
चला 12 चला.
देखिए जा.
दी नहीं शेट.
अरे यहाँ के दलाल दलाल हमारे थोड़ी दे जा.
नहीं नहीं, मेरे कर दी नहीं. नहीं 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 शेट मेरे, अरे ये भी तो क्या है ना,
दलाल हमारे
जान छोडला छोडला झाला.
ये आपने आप ही लोनी, अरे आप ही लोनी मत ना.